सभेमधला उत्साह बघितला, लोकांची उपस्थिती बघितली, मला खात्री आहे उद्याच्या निवडणुकीला होणाऱ्या सात तारखेच्या मतदानामध्ये चाफळच्या या राम मंदिराच्या पवित्र भूमीमधून दिल्लीमध्ये सातारची तुतारी वाजल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास मला या ठिकाणी आहे. गेल्या वर्ष दोन वर्षापासून राम मंदिर गाजतंय. रामाचे खरे भक्त चाफळमध्ये सुद्धा आहे आणि पाटणमध्ये सुद्धा, परंतु त्यांनी कधी रामाचा वापर राजकारणासाठी केला नाही. हल्ली कुठल्याही गोष्टीला राजकीय फायदा उठवण्यासाठी देवाचा सुद्धा वापर केला जातो, ही परिस्थिती आपण देशामध्ये पाहिली. मागच्या वेळा निवडणुकीच्या वेळा पुलवामाचा हल्ला झाला आणि सहानुभूतीवर सत्ता मिळवण्याचा प्रयत्न केला गेला. यावेळेला राम मंदिराच्या माध्यमातून मतं मागण्याच्या बाबतीत प्रयत्न करून त्यावर निवडणुकीचं राजकारण जिंकण्याचे मनसुबे काही लोकांनी आखले. आजपर्यंत या सातारा जिल्ह्यामध्ये चाफळमध्ये होणाऱ्या सभेमध्ये रामाचं दर्शन आम्ही घेतलं, पण सत्तेवर असताना सत्तेवर नसताना सुद्धा रामाचं दर्शन घेऊन रामाची स्फूर्ती घेऊन त्या ठिकाणी आम्ही जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही दिवसापूर्वी हनुमान जयंती संपली. अजितरावजी, रामाचा एकनिष्ठ भक्त हनुमान होता, त्यांनी छाती फाडून राम हृदयात असं दाखवला, मी शरद पवारांचा भक्त आहे आणि शरद पवारांच्या असलेल्या भक्ताच्या बरोबर आपण सगळ्या भक्तांनी मला या ठिकाणी आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची इच्छा व्यक्त करतो. बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला, उमेदवार कोण आहे, उमेदवार कसा आहे, उमेदवार भविष्य काळामध्ये सातारा जिल्ह्यासाठी काय करणार आहे, चाफळ तालुक्याच्या पाटण तालुक्यातल्या चाफळ विभागातल्या असलेल्या परिसरासाठी काय करणार आहे, सर्वसामान्य डोंगर कपारीतल्या बसलेल्या माणसासाठी काय करणार आहे. हल्ली चॅनलवर येतात, बाजारपेठेमध्ये फिरतात आणि लोकांना विचारतात काय आपलं मत कोणाला. बऱ्याच लोकांनी महाविकास आघाडीला मत दाखवलं, मी त्यांचा आभार आहे. पण ज्यावेळेला एका बाजूला छत्रपतींचा उमेदवार, दुसऱ्या बाजूला सामान्य कार्यकर्त्याचा उमेदवार, यामध्ये विचार करत असताना मी तुमच्याकडे आलो मत मागायला, तर ही मतं मला का द्यावी याची विश्वासार्हता ही समोर बसलेल्या जनतेच्या मनामध्ये असणं फार गरजेचं आहे.
पस्तीस वर्षाच्या राजकारणामध्ये जे आहे ते सत्य बोलणारा मी माणूस आहे. पस्तीस वर्षाच्या राजकारणामध्ये माझ्या पाठीमागं कुठलंही राजकीय वलय नव्हतं, पण शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाने माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला राजकारणामध्ये जन्म दिला. नुसता जन्म दिला नाही तर त्यांनी एक वेळ मंत्री, पाच वेळा आमदार करण्याचे सुद्धा निर्णय देऊन मला त्या ठिकाणी संधी दिली. आज उमेदवारीच्या बाबतीमध्ये चर्चा होत होती, समोर कोण उमेदवार आहे त्यापेक्षा या देशाची सार्वभौमता, या देशाची लोकशाही, या देशाची अखंडता, या देशाची घटना, या देशामधल्या लोकांना, सर्वसामान्य लोकांना मुक्तपणाने या ठिकाणी काम करायला मिळावं, हुकुमशाहीचा नष्ट व्हावा, या माध्यमातून ही निवडणूक लढवत असताना या विषयाच्या संदर्भामध्ये सातारा जिल्ह्याचा बालेकिल्ला हलू नये, जो अनेक वर्षापासून चव्हाण साहेबांची भूमी म्हणून ओळखला जायचा, जो अनेक वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचार जपणारा म्हणून कारण जिल्हा ओळखला जायचा, तो जिल्हा हस्तगत करण्याच्या संदर्भामध्ये या महाराष्ट्रामध्ये सत्तांतर करण्याच्या संदर्भातला निर्णय घेतला गेला. अनेक पक्षांनी अनेक नेते फोडल्यानंतर सुद्धा हा जिल्हा तशा पद्धतीने ठेवण्याचा प्रयत्न करावा म्हणून बदलत्या काळामध्ये ज्यांनी अधिकार वापरला, बदलत्या काळामध्ये ज्यांनी सत्ता वापरली, बदलत्या काळामध्ये प्रशासनाचा दबाव वापरला, त्या असलेल्या परिस्थितीमध्ये चव्हाण साहेबांच्या विचाराचा सातारा जिल्हा ढळू नये, हा किल्ला ढासळू नये, कारण सातारा जिल्ह्याचा किल्ला ढासळला तर महाराष्ट्रातही पुरोगामी विचार ढासळू शकतो. हा हेतू मनामध्ये ठेवून काही लोकांनी तशा प्रकारचा प्रयत्न करताना मी सांगितलं, ही जबाबदारी सैनिक म्हणून माझी असेल. मगाशी मी म्हणालो, शशिकांत शिंदे आपण का स्वीकारता? मी फार मोठा नाही, पण महाविकास आघाडीच्या सभेला पाटणकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण उपस्थित आहात. एक विश्वास म्हणून तुम्ही माझ्याकडे पाहता. सध्याच्या राजकारणामध्ये लोकशाहीचा दिवसाढवळ्या खून होतो. सध्याच्या राजकारणामध्ये भविष्य काळामध्ये सामान्य लोकांना आवाज उठवण्यासाठी संधी मिळेल का नाही अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. त्यावेळेला लढणं गरजेचं आहे आणि ही जबाबदारी पेलत असताना माझ्या या सभेला आपण मोठ्या संख्येने उपस्थित आहात. तुम्हाला एवढंच सांगेल, जमिनीवर चाललेला कार्यकर्ता कधी हवेत जात नसतो. शशिकांत शिंदे जमिनीवर चालणारा कार्यकर्ता आहे. तुम्हाला शब्द देतो की आजपर्यंत या सातारा जिल्ह्यामध्ये खासदार म्हणून ज्या ज्या लोकांनी चांगल्या प्रकारचं काम केलं, खासदार म्हणून ज्या ज्या लोकांनी यशवंतराव चव्हाणापासून, प्रमिला काकडेंपासून, श्रीनिवास पाटलांपासून, अनेक पृथ्वीराज चव्हाणांपासून अनेक लोकांनी काम केलं, तशाच पद्धतीचं काम करताना या दिल्लीच्या असलेल्या संसदेमध्ये सातारा जिल्ह्यातला खासदार चांगल्या प्रकारचं काम करून लोकांचे आवाज उठवण्याचा प्रयत्न करणारा खासदार म्हणून, आदर्श खासदार म्हणून नाव कमवेल हा शब्द तुम्हाला या सभेच्या पहिल्या ठिकाणी देतो. अनेक योजना असतात, अनेक प्रश्न असतात, जिल्ह्याचे प्रश्न असतात, पर्यावरणाचे प्रश्न असतात, बफर झोन आहे, येलो झोन आहे, सगळे झोन आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या जिल्ह्यामध्ये येणाऱ्या केंद्रातल्या योजना आहेत, त्यासाठी पाठपुरावा करावा लागतो, अभ्यास पूर्ण त्याप्रमाणे चर्चा करावी लागते, त्यासाठी लोकसभेमध्ये बसावं लागतं, लोकसभेमध्ये आवाज उठवावा लागतो. पाटणकर सरकार माझ्याबरोबर साक्षीला आहे. डोंगर कपारीतल्या प्रश्नासाठी झटणारा हा नेता, विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये तुमच्या असलेल्या सर्व प्रकल्पग्रस्तासाठी आणि कोयनेसाठी भांडणारा हा नेता, ज्यावेळा नव्याण्णव सालामध्ये जावलीच्या खोऱ्यातून मी निवडून आलो तेव्हा त्यांना एक सहकार दरातल्या कामासाठी आवाज उठवण्यासाठी तुम्हाला साथ दे. डोंगरी भागाचा विषय आला, ज्या ज्या वेळा प्रकल्पग्रस्ताचा विषय आला, ज्या ज्या वेळा कोयनेचा विषय आला, तेव्हा शशिकांत शिंदेला पाटणकर साहेब अंगावर जायला सांगत होते, तो जाण्याचा प्रयत्न करणारा कार्यकर्ता म्हणून मी निश्चितपणाने या ठिकाणी अभिमानाने सांगेल. म्हणून जसं राज्यामध्ये गाजवलं तसं आता केंद्रामध्ये सुद्धा तुमची आवाज उठवणं गरजेचं आहे. आता इथं मंजुऱ्या काय मिळत नाही, मंजुऱ्या साहेब दिल्लीत मधून येतात. आमच्या पूर्वजांनी उभ्या केलेल्या या सगळ्या जमिनीमध्ये इतके झोन टाकले, इतके झोन टाकले की आम्हाला त्याच्यामध्ये त्या झोन मधून आता उठता पण येत नाही. कोणी आवाज उठवले? प्रचार करायला आम्हीच होतो, पुढाकार घ्यायला आम्हीच होतो. म्हणून या निवडणुकीला ज्यावेळेला आम्ही समोर जात आहोत त्यावेळेला मला अभिमानाने सांगावं लागेल, समोर असताना म्हणून मी सांगतो, या आव्हानाला आपण समोर जातो. सातारा जिल्ह्यातला असलेला स्वाभिमान आपल्याला उभा करायचा आहे. काय तुमची अपेक्षा आहे? तुम्हाला सत्ता पाहिजे, तुम्हाला पद पाहिजे. त्या सभेला तुम्ही उपस्थित राहताना अपेक्षा एवढंच आहे की भविष्य काळामध्ये आमचे प्रश्न, आमचा आवाज, आमचं प्रश्न सोडवणारा माणसाला पाहिजे. कोणतरी परवाच्या दिवशी म्हणाले की मुंबईला असता. होय, मी मुंबईला असतो, मी आराम करत नसतो. या डोंगर कपारीतला माथाडी कामगारांना न्याय देण्यासाठी आणि महाराष्ट्रातल्या कामगारांना न्याय देण्यासाठी एवढंच नव्हे तर पुन्हा मुंबई वगैरे सर्व परिसरामध्ये राहणारा सातारा जिल्ह्यातल्या नागरिकांना न्याय देण्यासाठी चोवीस तास हा शशिकांत शिंदे काम करत असतो.
आणि राहिलेल्या चार पाच दिवसामध्ये अजितराव दोन दिवस मुंबईला असतो, चार दिवस मी सातारला असतो, लोकांमध्ये असतो. अनेक लोक माझ्याकडे पाटणमधून आले असतील, त्यांनी हा विचार कधी केला नाही की आपण गेल्यानंतर हा माणूस तुमचं काम करेल का नाही. पण जेव्हा माझ्याकडे माणसं आली तेव्हा प्रामाणिकपणाने काम करून त्यांचा न्याय देण्याचा प्रयत्न मी केला. तेव्हा पक्ष बदलला नाही, बघितला नाही, पण तुम्हाला न्याय देण्याची बाबतीमध्ये भूमिका केली. आणि शब्द तुम्हाला असा खासदार होऊन दाखवेल की लोकांना त्यांच्या प्रश्नासाठी एकच उत्तर असेल, ते शशिकांत शिंदे असेल. आणि मी सारखा भटकंती फिरणारा माणूस आहे, तुमच्यामध्ये सातत्याने येत राहील, कार्यालय पण सुरू करेल. आरोग्याचे प्रश्न आहेत, टीव्हीवर जाहिरात मोठी दिली जाते, मोफत आरोग्य, सरकारी रुग्णालयामध्ये मोफत सगळ्या योजना. अजितराव औषधच मिळत नाही, तर रुग्णसेवा फारच प्रभावी राहिली. मागच्या विधिमंडळामध्ये आम्ही आवाज उठवला, का देत नव्हतं? तर आपल्या असलेल्या सगळे अधिकार ज्या कंपनीला ज्या सरकारी याच्यामध्ये होता ते काढले गेले आणि ते मंत्रालयाच्या दालनामध्ये आणले. जिल्हाधिकाऱ्याकडे होता तो अधिकार, तो काढला गेला. दोन दोन महिने, चार चार महिने त्या ठिकाणी औषधं मिळत नव्हती. ज्यावेळेला आम्ही आवाज उठवला तेव्हा काही प्रमाणामध्ये तो अधिकार परत जिल्हाधिकाऱ्याकडे देण्याचा प्रयत्न झाला. कोणी जावं सरकारी कार्य हॉस्पिटलमध्ये, सर्पदंशाचा अधिकार ह्या लोकांनी काढला होता. अनेक योजना आहेत. गेल्या दोन वर्षामध्ये या सरकार भ्रष्टाचाराच्या बाबतीमधला सर्व उच्चांक मोडून टाकला. दुसरी योजना आणल्या, दोन वेळेचा अन्नधान्य फुकट देणार. आणि पंतप्रधान सांगितलं पुढचे पाच वर्ष आम्ही या योजना लागू करणार. माणसाला फुकट खाण्याच्या ऐवजी मेहनतीने मिळवलेला फार अभिमानाचा असतो, आनंदाचा असतो. तुम्ही आम्हाला आवाज करून टाकता वेगवेगळ्या योजनेमधून, मग धान्य पुरवठा, हे सगळं फार मोठे विषय आहे. आणि हे सगळं करणारे सांगतात की तुम्ही भ्रष्टाचारी आहात. त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. मला कधीतरी आता चॅनलवाला बोलले, तुम्हाला नोटीस घेऊन कोणतरी येत आहे, तुला येऊन द्या. आपण जर निष्कलंक असो, जनतेच्या समोर स्वाभिमान असो, या अशा कारवाईला मी कधी घाबरलेलो नाही आणि घाबरणार सुद्धा नाही.
तर मला माझा स्वतःचा स्वार्थ साधायचा असता तर मी पण पक्ष बदलून गेलो असतो. मला कारवाई होणार म्हटलं घाबरून मी सुद्धा पक्ष बदलून गेलो असतो. मला पद मिळालं असतं, मला अधिकार मिळाला असता. पण ज्या जनतेमुळे आणि ज्या पवार साहेबांमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मी पंचवीस वर्ष ओळखला गेलो, त्या समोर बसलेल्या जनतेचा मी जर आवाज बनलो नाही तर कोणी बनायचा? जे जे आवाज बनतात त्याला दाबण्याचा प्रयत्न होत असेल, भविष्य काळामध्ये जर हुकुमशाही येणार असेल, भविष्य काळामध्ये अंधारमय वातावरण असेल, भविष्य काळामध्ये सामान्य जनतेला लुटण्याचा प्रयत्न होत असेल, रोज मला अठरा टक्के हे सगळं काढल्यानंतर नोटीसच्या बाबतीमध्ये सांगितलं, कारण ते घाबरलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका होत आहेत ना, चारशे पार चाळीसशे पारची जे आव्हानं केली जात आहेत, मी आज सांगतो, महाराष्ट्रातल्या जनतेने घेतलेला निकाल काही एक्झिट पोल असून द्या, पण एक्झिट पोल महाराष्ट्राच्या जनतेच्या आणि तरुणांच्या हृदयामध्ये आहे. जोपर्यंत महाराष्ट्राचा निकाल चाळीसच्या वरती यांचा जात नाही तोपर्यंत दिल्लीच्या तख्तामध्ये हे सत्तेवर बसू शकत नाही. आणि हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, हा निकाल दाखवून देईल की हाच महाराष्ट्र दिल्लीमध्ये ह्या लोकांना बसून देणार नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा सरकार उलटून टाकण्याची ताकद या लोकसभेच्या निवडणुकीला आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळणार आहे. आणि साताऱ्याचे वातावरण इतकं बदललेलं आहे, कोणी कुठेही चौकशी करा, मी निमित्त आहे, मी फक्त एक निमित्त आहे, लढण्याची ताकद ठेवणारा एक कार्यकर्ता आहे, नेत्यांचा आणि तुमच्या सर्वांचा आदेश मानून लढतो आहे. आणि म्हणून ह्या निमित्त असलेल्या कार्यकर्त्याला एवढं मोठं पाठबळ का मिळालं गेलं? कारण लोकांमध्ये उठाव होता, माझ्या तरुणामध्ये उठाव आहे. मराठ्यांचं आंदोलन झालं, ओबीसी आंदोलन झालं, सर्वांना फसवण्याचं काम त्याच्याबद्दलचा आक्रोश होता. अग्निवीर असेल, बेरोजगारी असेल, शेतकऱ्यांचा हमीभाव असेल, या सर्वांच्या बाबतीमध्ये एक वेगळ्या प्रकारची दहा वर्षामध्ये असं काय घडलं, रोज जाहिराती केल्यानंतर सुद्धा लोकांची मानसिकता बदलत नाही. साध्या माणसाला जरी विचारलं तरी बोलतात हे आता भविष्य काळामध्ये दोन हजार चोवीस ची निवडणूक शेवटची निवडणूक असेल.
बंधूंनो, हाच विचार आपल्याला करावा लागणार आहे. आणि आज जर केला नाही, ठीक आहे, काय होईल त्याला समोर जाण्याची माझी तयारी आहे. पण मी जनतेला सांगतो, मी त्या दिवशी पण एका सभेमध्ये सांगितलं की कागदी आरोपपत्र तयार करण्याची फार सवय आहे. अगदी देवाशपथ सांगतो की असल्या प्रकारच्या भ्रष्टाचारामध्ये माझं कुठेही नाव नाही, माझ्यावर कुठलाही आरोप करू शकत नाही. म्हणून बाजार समितीचा तांत्रिक मुद्दा घ्यायचा आणि मग यांना बदनाम करण्याचा. अरे तुमची हिंमत असेल तर जनतेच्या प्रश्नाच्या संदर्भातून निवडणूक लढवा, आणि जनतेने मला नाकारलं तर तुम्ही सांगाल त्या जेलमध्ये जाण्याची तयारी शशिकांत शिंदेची असेल. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगायला आलेलो आहे, एक संधी फक्त तुमच्या कार्यकर्त्याला द्या. या देशामध्ये निवडणूक आयोगाने निर्णय घेतला, चिन्ह आम्ही मागितले होते वेगवेगळे, पण नशिबाने चिन्ह मिळाले तुतारी वाजवणारा माणूस. आम्ही वटवृक्ष झाड मागितलं होतं, शिट्टी मागितली होती, कब्बशी मागितली होती, पण मिळाला तुतारीला माझं. नियतीला पण माहित होतं की लवकर प्रसिद्ध होणारं चिन्ह कुठलं असावं. तर यांचे विषय फार वाईट होते, विचार फार वाईट होते. पाकिस्तानमध्ये इम्रान खानने निवडणूक लढवली, त्याच्या अगोदर त्याला जेलमध्ये टाकला गेला, त्यांचा पक्ष बरखास्त केला, त्यांचा चिन्ह गोठवलं टाकलं, तरी सुद्धा अपक्ष लोक लढली. दीडशेच्या वरती जागा निवडून येत होत्या, सत्तेमध्ये ते जात होते. त्यातल्या पन्नास जागेमध्ये फेरफार केला आणि शंभर जागा अपक्ष निवडून आलेलं काम इम्रान खानच्या पक्षाने केलं. तीच रणनीती या देशामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची आणि राष्ट्रवादीची करण्याचा निर्णय काही लोकांच्या मनामध्ये होता. तुम्ही बघा, ज्यावेळेला चिन्ह दिलं गेला त्यावेळेला सांगितलं होतं हे चिन्ह तुम्हाला तात्पुरतं देण्यात येत आहे. पण आदरणीय पवार साहेब हा कसलेला पेलवान आहे. चौऱ्याऐंशी वर्षाचा असला तरी दिल्लीचा तख्त उलट करू शकतो, एवढी ताकद माझ्या महाराष्ट्राच्या नेत्यामध्ये आहे. त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये अर्ज केला आणि कोर्टाने सांगितलं की तुतारीवाला माणूस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार हे चिन्ह आणि पक्ष हा पुढच्या निवडणुकीच्या पर्यंत हे कायम राहील. उद्धव ठाकरेंना मशाल चिन्ह दिलं गेलं आणि बिहारच्या एका पक्षाला सांगितलं की तुम्ही याच्यावर आवाज उठवा. ही कुठली लोकशाहीची रणनीती राहिली? म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत पक्ष द्यायचा नाही, शेवटच्या क्षणापर्यंत चिन्ह द्यायचं नाही, त्याची प्रसिद्धी होऊन द्यायची नाही.
शेवटी परमेश्वर आणि राम सुद्धा बघत असतो. त्यांनी चौदा वर्ष वनवास घेतला. त्यांनी सांगितलं जे प्रामाणिक आहे त्यांना वनवास भोगून द्यायचा नाही. आम्हाला चिन्ह पण एवढं चांगलं भेटलं की तुतारी वाजवणारा माणूस. तुम्ही लग्न कार्यात जा, कुठेही जा, काही कुठला कार्यक्रम असला, अगदी लढाईचा असला तरी रणशिंग फुकायला तुतारीवाला माणूस आमचा असतो. एवढं प्रसिद्ध चिन्ह झालं, एवढं प्रसिद्ध चिन्ह झालं की यांना वाटायला लागलं की हे चिन्ह आपण पूर्वी घेतलं असतं तर बरं झालं असतं. आणि अशा प्रकारच्या रणनीती, अशा प्रकारच्या राजकारणातला दिवसा ढवळा लोकशाहीचा खून पाडणाऱ्यांचे स्वप्न तुम्हाला आम्हाला विध्वस्त करायचं. जास्त लांब जात नाही. हे तुम्हाला मुद्दाम मी सांगतो, हे मुद्दाम तुम्हाला सांगतो. काल या देशाचे सरन्यायाधीश आहेत चंद्रचूड, एकमेव आशेचा किरण आता त्यांच्याकडे राहिलेला आहे. त्यांनी सांगितलं की मतदाराने मतदान करताना फार विचारपूर्वक करावं. का सांगितलं? देशाच्या सगळ्या यंत्रणा ताब्यात घ्यायचा जर कोण प्रयत्न करत असेल तर या देशाला धोका आहे. सर्वात उच्च पद राष्ट्रपतींचा आहे. त्या राष्ट्रपतींच्या असलेल्या पदाचा मान सुद्धा त्या देशामध्ये कमी होत असेल तर देशाच्या लोकशाहीला धोका आहे. आणि उद्या तुमच्या असलेल्या मताला सुद्धा किती अधिकार आहे. या देशाच्या अर्थमंत्री असलेल्या निर्मला सीतारामन यांच्या असलेल्या मालकांनी सांगितलं दोन हजार चोवीस ला जर हे सरकार आलं तर लोकशाही धोक्यात आहे. हे आम्ही म्हणत नाही, तुमच्या पक्षातले असलेले नेत्यांचे असलेले घरातली मंडळी बोलायला लागली. आणि म्हणून बंधूंनो, माझं नाव एक निमित्त आहे. लढण्यासाठी उभा राहिलेला सामान्य कार्यकर्ता, सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता म्हणून एक निमित्त आहे. मला माहिती आहे उद्या काही कारवाई होऊ शकते. मला अभिमान असेल की लोकशाहीच्या जिवंतपणासाठी शशिकांत शिंदे लढला. खोटे आरोप केल्यानंतर कारवाईला सुद्धा न डगमगता या ठिकाणी ताठपणाने उभा राहिला आणि निवडणुकीला समोर गेला. तो शशिकांत शिंदे आज तुमच्या बरोबर उभा राहताना सांगतो, साधं भवानी मातेचं नाव घेतलं तर तुम्हाला आचारसंहितेचा बडगा येतोय. उद्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायला सुद्धा तुम्हाला बंदी जर आली तर तुमचा आमचा अपमान होणार ना. महाराष्ट्राचा स्वाभिमान एकदा दाखवूया, इतिहास घडूया आणि इतिहास घडून दाखवण्याची ताकद तुमची. आणि तुम्हाला मी सांगतो, सातारा जिल्ह्यात हा विचार आणि विचार देऊ शकतो. एक सातारा जिल्ह्यातली पावसातली सभा, एक सातारा जिल्ह्यातली पावसाची सभा महाराष्ट्रातला सत्ता उलटू शकते. सातारा जिल्ह्यातला खासदार हा नाम मात्र आहे, पण विचाराचा खासदार म्हणून निवडून दिला तर इतिहास बदलू शकतो. साताऱ्याच्या नावामध्ये इतकं वजन आहे की देशाचा इतिहास बदलू शकतो. त्याप्रमाणे काम करण्याची भूमिका आपण सगळ्यांनी करावी एवढीच विनंती करतो. माझ्या विश्वास ठेवा, मी काम करणारा माणूस आहे, लोकांमध्ये आणि माझ्या तरुणांमध्ये मिसळणारा माणूस आहे. माझ्याकडे लोक येतात, तरुण येतात नोकऱ्यांसाठी, कशासाठी. एम पी एस सीची मुलं मला परीक्षा फोन करतात, निवेदन घेऊन येतात. पोलिसांची भरती, पोलिसांच्या भरतीवाला एस सी बी सीचा दाखला मिळत नाही म्हणून या पाटण तालुक्यातल्या तरुणांनी मला फोन केलेले आहे. त्यांचे आवाजाचा दखल घेणारा खासदार असावा, तुमचे आमचे प्रश्न विचारून त्याच्यावर अभ्यासपूर्ण निर्णय घेणारा खासदार असावा, एवढीच माझी विनंती आहे. म्हणून एक संधी तुमच्या या कार्यकर्त्याला द्या, दाखवून देऊ डोंगर डोंगर खोऱ्यातली माणसं काय इतिहास घडू शकतात आणि डोंगर खोऱ्यातल्या माणसाला निवडून आणून देऊ शकतात, एवढी तुम्हाला विनंती करतो. आणि मला वाटतं सात तारखेला कोणतरी म्हणतं युएम मशीन मध्ये सुद्धा गडबड होऊ शकते. गावागावामध्ये फक्त तुतारीचं बटन दाबा, युएन मशीन सुद्धा थकली पाहिजे की इथं काही केलं तरी तुतारीच निघते. सात तारखेला एक इतिहास घडवा. सात तारखेच्या इतिहासामध्ये चार तारखेला निकाल लागेल तेव्हा फक्त तुतारीवाला माणूस हा दिल्लीमध्ये सातारचा गेला तेवढाच इतिहास करण्याचा प्रयत्न करा, एवढीच विनंती आपल्याला करतो. तुम्हाला हृदयापासून नतमस्तक होऊन रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संग्राम यादव आभार मानतो.
सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे.